हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत chikenची रेसिपी, chiken रस्सा बनवणार आहोत. तर सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि जे मगाशी मी दाखवलं तर ते सगळं मी मिक्सर करून घेतलं होतं. तर आता आपण पातेलं ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल थोडंसं गरम झालं की मग आपण तो मसाला मिक्सर केला होता तो मसाला आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तेजपत्तासुद्धा टाकलेला आहे आपण, पाहू शकता. आणि आता झालेला आहे तेजपत्ता पण टाकून, मसाला टाकून आता चांगला त्याला भाजून घेऊयात. मसाल्याला ॲटलिस्ट आपण 10 ते 15 मिनटं भाजून घेऊयात, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाईल. तर घेऊयात आता आपण भाजून, बघू शकता तुम्ही. chikenला पण आता आपण मॅग्नेट करून घेऊयात. जसं आपण बिर्याणीला मॅग्नेट करतो तसंच chikenला रस्स्यामध्ये पण मॅग्नेट केलं तर छान चव येते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर मीठ टाकून घेतलेलं आहे chikenमध्ये आणि आता सगळे एक एक करून मसाले पण ॲड करूयात त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. तर chikenमध्ये आपण मसाले ॲड केलेले आहेत ते म्हणजे chiken मसाला, मिरची पावडर आणि दही, अजून जे पण तुम्हाला chiken मसाला अजून मसाले जे ॲड करायचे असतात तुम्ही करू शकता. बिर्याणी मसाला पण ॲड केलेला आहे मी. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे.
chiken ॲड केलेलं आहे आता आपण, तर एकजीव करून घेऊयात त्याला आपण चिकनला आणि मग थोडा वेळ थोडं शिजवून देऊयात त्याला, वाफलून देऊयात आणि मग नंतर आपण पाणी टाकणार आहोत. आणि तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही तिखट ॲड करू शकता. मला थोडं कमी वाटलं म्हणून मी परत ॲड केलं आहे, बघू शकता तुम्ही. तर झालेलं आहे chiken थोडा वेळ वाफलून. तर आता आपण पाणी टाकून घेऊयात. पाणी तुमच्यानुसार ॲड करू शकता तुम्ही, कमी जास्त तुमच्यावरती आहे पाण्याची क्वांटिटी. तर पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका, like करा, share करा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवा आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी पण कशी वाटली ते पण नक्की सांगा मला. आणि कोथिंबीर चिरून ठेवली होती मी ऑलरेडी, तर ती पण आपण आता टाकून घेऊयात, बघू शकता तुम्ही.